नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. शांती स्थापन करणाऱ्या जेत्याची कर्तव्ये. जेव्हा जेता, जेता म्हणजे विजयी, जेव्हा जेता शांती स्थापन करण्याची सत्ता मिळवितो त्यावेळी पराजितावर गुलामगिरी लादण्याचा नसला तरी त्याची अधिकाधिक मानखंडना करण्याचा अधिकार सांगू लागतो. युद्धानंतर युद्धात जिंकलेला जो जेता असतो तो शांती स्थापन करण्याची सत्ता मिळवितो. त्यावेळी जो युद्धात हरलेला आहे, जो पराजित झालेला आहे, त्या पराजितावर गुलामगिरी लादण्याचा नसला तरी त्याची अधिकाधिक मानखंडना करण्याचा अधिकार सांगू लागतो. म्हणजेच पराजिताचा अपमान करण्याचा अधिकार तो सांगू लागतो. ह्या विषयावर बुद्धाचे मत अगदी वेगळे आहे. त्यांच्या मते, भगवान बुद्धांच्या मते, शांती स्थापन करणे याला काही अर्थ असेल तर जेत्याने म्हणजेच विजयी राजाने जित्याच्या म्हणजेच पराजित्याच्या शांततेच्या काळाचा जित्याच्या कल्याणासाठी उपयोग करणे, पराजित झालेल्या राजाच्या कल्याणासाठी उपयोग करणे हे त्याचे कर्तव्य ठरते. ह्या विषयावर बुद्धाने भिक्खूंना उद्देशून असे म्हटले आहे, युद्धविद्येत पारंगत असलेल्या माणसाने युद्धविराम झाल्यावर आपल्या अंगच्या ऋजुता, अनुग्रहणपूर्वक वाणी, उद्धटपणाविरहित दयाळू वृत्ती ह्या गुणांचा आविष्कार केला पाहिजे. युद्धविरामानंतर युद्धात जिंकलेल्या माणसाने आपल्या अंगच्या ऋजुता, ऋजुता म्हणजे सरळपणा, साधेपणा, सरळ स्वभाव किंवा प्रामाणिकपणा, हा ऋजुता गुण, अनुग्रहणपूर्ण वाणी. अनुग्रहण म्हणजे काय? अनुग्रहण हा मराठी शब्द आहे ज्याचा अर्थ कृपा करणे, दया दाखवणे किंवा आशीर्वाद देणे असा होतो. सामान्यतः हा शब्द एखाद्या व्यक्तीला किंवा गोष्टीला विशेष कृपा, दया किंवा अनुकूलता दर्शवण्याच्या संदर्भात वापरला जातो.
जिंकलेल्या व्यक्तीने, युद्धात जिंकलेल्या राजाने युद्धविराम झाल्यावर आपल्या अंगच्या ऋजुता, अनुग्रहणपूर्ण वाणी म्हणजे दयाळूपणाची वाणी, उद्धटपणाविरहित दयाळू वृत्ती. उद्धटपणा म्हणजे इतरांशी वागताना किंवा बोलताना सौजन्य न दाखवता दुसऱ्याला कमी लेखून असभ्यपणे, उर्मटपणे वागणे किंवा बोलणे म्हणजे उद्धटपणा. अशा उद्धटपणाविरहित, ज्या वागण्यामध्ये असा उद्धटपणा नाही, ज्या वृत्तीमध्ये, ज्या दयाळू वृत्तीमध्ये उद्धटपणा नाही, अशी दयाळू वृत्ती, ह्या गुणांचा आविष्कार केला पाहिजे. अशा गुणांचा शोध घेतला पाहिजे. अशा गुणांनी वागले पाहिजे. आपण कोणी आडदांड, आक्रमक नसून घरच्यासारखे वागणारे पाहुणे आहोत. इंद्रिय सुखाच्या आहारी न जाणारे म्हणजेच शरीर सुखाच्या आहारी न जाणारे, कुशाग्र बुद्धीचे, वायफळ बळबळ न करणारे, हाव धरून म्हणजेच लोभ धरून परधन हिरावून न घेणारे असे आहोत, असे आपल्या वर्तणुकीने सिद्ध केले पाहिजे. लोक शाप देतील असे क्षुद्र आणि नीच वर्तन करून त्याने आपल्याला कमीपणा आणू नये. लोक शाप देतील. शाप म्हणजे एखाद्या व्यक्तीला किंवा वस्तूला वाईट किंवा हानिकारक गोष्टी घडाव्यात अशी इच्छा व्यक्त करणे म्हणजे शाप. असा लोक शाप देतील असे क्षुद्र, क्षुद्र म्हणजे लहान, तुच्छ, कमी दर्जाचे, नगण्य. या शब्दाचा वापर एखाद्या गोष्टीचे किंवा व्यक्तीचे मूल्य, महत्त्व किंवा आकार कमी दर्शवण्यासाठी होतो. लोक शाप देतील असे क्षुद्र म्हणजे असे कमीपणाचे आणि नीच वर्तन करून त्याने आपल्याला कमीपणा आणू नये. आपला मोठेपणा कायम ठेवावा. सर्व प्राणीमात्रांना सुख समृद्धी आणि शांतता लाभो. सबळ, दुर्बळ, लहान, मोठे प्राणीमात्र शांततेचा सदैव उपभोग घेत राहोत. दृश्य, अदृश्य, दिसणारे, न दिसणारे, जवळचे, दूरचे, जात, अजात म्हणजे ज्ञात, अज्ञात म्हणजेच माहीत असलेले, माहीत नसलेले जीव शांतीचा उपभोग घेवोत अशी वृत्ती जेत्याने राखली पाहिजे.
युद्धात विजयी व्यक्तीने, युद्धात विजयी राजाने अशी वृत्ती, असा स्वभाव राखला पाहिजे. कोणालाही आपल्या बांधवाची खुशामत करण्याची अथवा उपमर्द करण्याची आणि कोणाला तुरुंगात डांबविण्याची अथवा द्वेष करण्याची पाळी जेत्याने येऊ देऊ नये. कोणालाही आपल्या बांधवांची खुशामत करण्याची, खुशामत म्हणजे एखाद्याची स्तुती करणे किंवा त्याला खुश करण्यासाठी खोटे किंवा अतिशयोक्तीपूर्ण कौतुक करणे, विशेषतः स्वार्थी हेतूने किंवा फायदा मिळवण्यासाठी मोठेपणा देणे, अशी खुशामत करण्याची अथवा त्यांचा उपमर्द करण्याची. उपमर्द म्हणजे त्रास देणे किंवा अपमान करणे, असा त्रास देण्याची, अपमान करण्याची आणि कोणाला तुरुंगात डांबण्याची अथवा द्वेष करण्याची पाळी जेत्याने म्हणजेच विजयी व्यक्तीने, विजयी राजाने येऊ देऊ नये. ज्याप्रमाणे माता आपल्या एकुलत्या एक मुलाला इजा पोहोचू नये म्हणून जपते, त्याप्रमाणे जेत्याने म्हणजेच विजयी पुरुषाने, विजयी राजाने सर्व प्राणीमात्रांसंबंधी विवेक धरावा. विवेक म्हणजे बुद्धीचा आणि नीतीचा योग्य वापर करून चांगला आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता. ही एक मानसिक शक्ती आहे जी व्यक्तीला सत्य असत्य, योग्य अयोग्य आणि नैतिक अनैतिक यांच्यातील फरक ओळखण्यास मदत करते. विवेकामुळे माणूस परिस्थितीचे विश्लेषण करतो, परिणामांचा विचार करतो आणि आपल्या कृतींचे दीर्घकालीन परिणाम समजून घेतो. विजयी राजाने सर्व जीवमात्रांविषयी असा विवेक धरावा. विश्वातील वरच्या, खालच्या, भोवतालच्या साऱ्या देशांच्या प्राणीमात्रांवर अंतःकरणपूर्वक प्रेम करावे. त्यांच्याविषयी मनात द्वेषाचा स्पर्श होऊ देऊ नये. कोणत्याही प्रकारे दुसऱ्याच्या अंतःकरणात, दुसऱ्याच्या मनात शत्रुत्वाची भावना निर्माण होईल असे काहीही कृत्य करू नये. म्हणजे तुम्ही उभे असताना, चालत असताना, बसताना, उठताना आपल्या संपूर्ण मानसिक सामर्थ्याने असा विचार करीत राहा. हा ब्रह्मविहारच आहे. ब्रह्मविहार म्हणजे काय? ब्रह्मविहार ही एक बौद्ध तत्त्वज्ञानातील संकल्पना आहे.
संस्कृत शब्द ब्रह्म म्हणजे दिव्य किंवा उच्च आणि विहार म्हणजे वास्तव्य, अवस्था किंवा जीवन पद्धती. म्हणजेच दिव्य अवस्था किंवा मनाची उच्च भावनिक अवस्था म्हणजे ब्रह्मविहार. असा हा ब्रह्मविहारच आहे असा विचार करीत राहा. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म, तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या QR code किंवा मोबाईल नंबरच्या साहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.